नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आपण एखाद्याला मदत करतो, ती मदत आपल्याला दुवा म्हणून कधीही आपल्या पाठीशी उभा राहते. आपल्या हातून कधी कधी कळत नकळत थोडेसे एखाद्याला मदत झाली तर ती मदत आपल्याला आपल्या वेळेला उपयोगी पडते. तरी सत्य घटनावरील ही एक कथा आहे. बघा, रात्री बराच वेळ झाला होता. देवगडला जाणारी शेवटची बस वेळ होऊनही सुटत नव्हती. बस स्थानक तसे संपूर्ण रिकामे झाले होते. दोन चार प्रवासी इकडे तिकडे रेंगाळत होते. या बसचे दहा बारा प्रवासी मात्र तळमळ करत होते की बस अजून का सुटत नाही. तेवढ्यात एकाने निरोप आणला की बसचे एक चाक पंक्चर आहे, तो काढला की गाडी सुटेल. सर्व प्रवासी देवगडला जाणारे होते. एका हातात बोचके धरून बसलेली म्हातारी जवळ मात्र तेव्हा वाहक तिकीट फाडण्यास आला तेव्हा रस्त्यावर कातवण फाटा असलेला व तिथून तीन चार किलोमीटर दूर असलेल्या गावचे तिकीट मागू लागली. बसवाहक विचारात पडला. या म्हातारीचे वय झालेले, एकटीच उतरणारी, पावसाळ्याची गर्द अंधारी रात्र, ही म्हातारी घरी कशी पोहोचेल? तो थोडासा म्हातारीवर रागावला. तू एकटी, तुला नीट दिसत नाही, चालता येत नाही, एवढा उशीर का केला? लवकर उजेडातून निघून जायचं ना. म्हातारीला नीट ऐकू पण येत नव्हतं. काहीतरी उत्तर तिने दिलं. वाहकाने तिला या गावाचे तिकीट दिले व आपल्या स्थानावर येऊन बसला. इतर प्रवासी पेंगुळे होते. चालकाने दिवे बंद केले. वाहक मात्र म्हातारीचा विचार करत होता. त्या फाट्यावर तर आपण तिला उतरून देऊ, पण धड चालता न येणारी, व्यवस्थित रस्ता न दिसणारी ही म्हातारी तीन चार किलोमीटरवर या पाणी पावसाच्या दिवसात घरी कशी पोहोचेल? रस्ता खाचखळग्यांनी व खड्ड्यांनी भरलेला. मध्ये एखादा नाला वाहत आला तर कुत्रे किंवा एखाद्या प्राण्याने ह्या म्हातारीवर एकटे पाहून हल्ला केला तर? तेवढ्यात म्हातारी उतरणार होती त्या गावचा फाटा आला. वाहकाने घंटी वाजवली. चालकाने बस थांबवली. वाहक उठला. आजीबाईचे बोचके एका हातात व दुसऱ्या हातात तिचे बखोटे धरून तिला गाडीखाली उतरण्यास मदत केली. थोडा त्रागाही केला. बाहेर डोळ्यांना काहीही दिसत नव्हते. त्याने ते बोचके डोक्यावर घेतले व म्हातारीचे परत बखोटे धरून चालायला लागला. तो एक एकाच विचाराने की म्हातारीला एकटे न सोडता घरापर्यंत सुरक्षित पोहोचवणे. म्हातारीलाही नवल वाटले. शक्य तेवढे तीही त्याच्या पावलाबरोबर पाऊल टाकू लागली. इकडे बस चालक व प्रवासीही दहा पंधरा मिनिटे झाली की वाहक कुठे गेला अशी कावकाव सुरू झाली. चालकाने बस उतरून बसला फेरी मारली की चक्कर वगैरे येऊन पडला की काय. नंतर त्याच्या लक्षात आलं की तो त्या म्हातारीला सोडायला गेला असेल. संताप झाला त्याचा. प्रवास प्रवाशांचाही संताप सुरू करू लागले. अशा निर्जन स्थळी बस सोडून हा निघून गेला. काही म्हणाले, चला हो, ह्याला तिथेच राहू द्या. इकडे म्हातारीने त्या वाहकाला विचारले, तुझे नाव काय रे? तुला काय करायचे?
आजी, माझ्या नावाशी मी महादू वेंगुलकर. कोणत्या डेपोमध्ये आहे? वाहक: मालवण. आजी: मुलेबाळे? वाहक: आहेत दोन. तेवढ्यात आजीच्या पडक्या अवस्थेतील जीर्ण घर आहे दोन चार कुत्री भुंकत पळाले. वाहकाला म्हातारीने कुलपाची किल्ली दिली. त्याने कुलूप उघडून दिले व तसाच धावत पळत बसच्या दिशेने माघारी पळाला. ती म्हातारी त्या घरात व गावात एकटी राहत होती. तिला जवळचे म्हणून कोणीच नातेवाईक नव्हते. तिच्यावर प्रेम करणारे, चौकशी करणारे, काळजी करणारे असे कुणी तिच्या आजूबाजूला फिरकत नव्हते. तीही फारशी मग कोणाच्या जवळ जात नसे. कोणी जवळ येण्याचा प्रयत्न केला की तिला वाटायचे हा स्वार्थी आहे, याचा माझ्या इस्टेटीवर डोळा आहे. ते वयोमानानुसार तिला वाटणे स्वाभाविक व साहजिक होते. गाव लागताच त्याला ग्रामीण भाषेत पांढरी म्हणतात तसे चार बिघा शेताचे तुकडे तिच्या मालकीचे होते. ते दरवर्षी कोणास तरी पेरण्यास देऊन त्या मोबदल्यात पैसे घेऊन आपला उदरनिर्वाह करायची. असेच एक दिवस म्हातारी थोडी जास्त आजारी पडली. तिने गावचे सरपंच व ग्रामसेवक यांना बोलावणे पाठवले. त्यांनाही म्हातारी असे अचानक बा बोलावले म्हणून नवल पटले. ते घरी आले. म्हातारी उठून बसली. आणि त्यांना म्हणाली, दादा, कागद काढा. हे दोन अडीच तोळे सोने, माझी पांढरी व हे घर महादू वेंगुलकर कंडक्टर याच्या नावावर लिहून द्या व हे वीस हजार रुपये जमविले आहेत त्यातून मी मेल्यावर क्रियाकर्म करा. मी जास्त दिवस काही जगणार नाही. सरपंच व ग्रामसेवक अबोल झाले. काय भानगड आहे? कोण हा महादू वेंगुलकर कंडक्टर? त्याला सर्व म्हातारी का देतेय? असेल काही नाते, असा विचार करून त्यांनी म्हातारीचा निरोप घेतला. दोन तीन दिवसात म्हातारी वारली. सरपंच व ग्रामसेवकाने तिच्या सांगितल्याप्रमाणे सर्व क्रियाकर्म पार पाडले. सर्व आटोपल्यावर मग त्यांनी महादू कंडक्टरचा मालवण बसस्थानकावर शोध घेतला. त्याला भेटून सर्व वृत्तांत सांगितला. साधारण वर्षभरापूर्वीचाच बसमध्ये घडलेला प्रकार असल्यामुळे त्यालाही ते सारे आठवले. म्हातारीने त्याच्यासाठी केलेले ऐकून तर त्याला रडूच कोसळले. त्याने ती सर्व घटना सरपंच व ग्रामसेवकाला सांगितली. त्यांनाही नवल वाटले व आनंदही वाटला. त्यांनी वाहकाला ठरल्या तारखेला त्या गावामध्ये येण्याचे आमंत्रण दिले. वाहक महादू वेंगुलकर गावात आले तर शेकडो ग्रामस्थ जमलेले. सरपंचाने त्याच्या गळ्यात फुलांचा हार घातला. वाजत गाजत त्याला गावाच्या ग्रामपंचायत कार्यालयात नेले. तेथे सर्वजण विराजमान झाल्यावर तो शेताचा व घराचा नावावर करण्याचा कागद व म्हातारीने दिलेले अडीच तोळे सोने त्याच्यासमोर ठेवले. महादू डोळ्यातूनच अश्रूच्या धारा लागल्या. मी केलेल्या एका छोट्याशा मदतीचा म्हातारी एवढी किंमत देऊन गेली. त्याला काही सुचत नव्हतं. बाजूलाच मुलांचा गलका त्याला ऐकू येत होता. त्याने विचारले, येथे शेजारी हायस्कूल भरते का? सरपंचाने हो, शाळेला स्वतःची जागा व इमारत नाही, त्यामुळे कातवण ग्रामपंचायतीच्या मालकीच्याच या तोडक्या मोडक्या खोलीमध्ये वर्ग भरतात असे सांगितले. वाहक म्हणाला, का गावठाणाची जागा किंवा जवळपासच्या एखाद्या शेतचा तुकडा नाही का?
कोणी देत देतं शाळेसाठी? सरपंच म्हणाले. गावठाणाची जागाच नाही व शेत देण्यास कोणीच तयार होत नाही. वाहक महादू तडकन खुर्चीवरून उठले व टेबलावरील शेताचा कागद सरपंचाला देत म्हणाले, हे घ्या शाळा बांधण्यासाठी शेत. हे घर पण विक्री करा. त्यातून येणारे पैसे बांधकामाला वापरा आणि हे सोने विकून शाळेला छान दरवाजा बांधा व त्यावर म्हातारीचे सुंदर नाव टाका. टाळ्यांचा कडकडाट झाला. सरपंच व ग्रामस्थ भारावून गेले. दरवाजालाच काय, हायस्कूललाही म्हातारीचे नाव देऊ. वाहक महादू यांनी त्यांचे आभार मानून निरोप घेतला. त्यांच्या जाणाऱ्या पाठमोऱ्या आकृतीकडे सारा गाव बघतच राहिला. झोळी फाटकी असूनसुद्धा गावचे सारे काही तो गावालाच देत गेला. एक प्रकारे त्या म्हातारीच्या नावाला अमर करून गेला. एखाद्याला केलेली छोटी मोठी मदत कधीही वाया जात नाही. त्याच्या काळजात ती घर करून जाते. समोरचा कृतज्ञ झाला तरी चालेल, पण आपण मदत करण्याचा स्वभाव कधीच सोडू नका. माणसाने माणसाशी माणुसकीनेच वागावे. तर ही होती कथा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.